कर्मात अहंकार आहेच आहे, वैराग्यात अहंकार आहेच आहे, ज्ञानात अहंकार आहेच आहे, भक्तीत अहंकार आहेच आहे. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई हे वारीला पंढरपूरला गेले. प्रमाण देऊन बोलतो. नामदेवरायांच्या हातून भगवान नैवेद्य जेवतो, नामदेवरायांच्या हातचं भगवान जेवतात, सगळ्यांना कळलं होतं. त्या नामदेवरायांचं दर्शन घ्यावं म्हणून ही चारही भावंड नामदेवरायांच्या दर्शनाला गेले. निवृत्तीनाथ महाराज सगळ्यात पुढे होते, ते पुढे गेले. त्यांनी नामदेवरायांच्या चरणावर मस्तक टेकवलं. नामदेवरायांनी बघितलं, मान हलवली, प्रतिनमस्कार केला नाही. संप्रदाय वेगळं बोलतो, काही काही प्रतिक्रियाच दिली नाही. निवृत्तीनाथ महाराज ते असतील त्यांच्या त्यांच्या चिंतनात, काय आपल्याला प्रतिबंध करायचा आहे, बाजूला झाले. निवृत्तीनाथ महाराजांनी नमस्कार केला म्हणल्यावर ज्ञानोबारायांनी नमस्कार केला तरी प्रतिक्रिया नाही. सोपान काकांनी नमस्कार केला तरी प्रतिक्रिया नाही. हे प्रतिक्रिया देत नाहीत नामदेवराय हे बघितल्यानंतर मुक्ताबाई नमस्कार करायलाच गेल्या नाहीत. मुक्ताबाई म्हणजे फटाकडी आहे, फाटकन आवाज होईल, कुठल्या कुठं काय होईल सांगता येणार नाही. ती नमस्कार करत नाही हे बघितल्यानंतर ज्ञानोबारायांनी तिला, मुक्ते नमस्कार कर. ते म्हणले नाही करणार. अगं किती मोठे आहेत, यांच्या हातून परमात्मा जेवण करतो, यांचा वियोग झालेला देवाला सहन होत नाही, इतकं देवाचं यांच्यावर प्रेम आहे. अखंड भगवंताला हे आपल्या बरोबर असावेत असं वाटतं, हे देवाचे फार लाडके भक्त आहेत. परिचय करून दिला. एवढं सगळं सांगून झाल्यानंतर मुक्ताबाईचं एक विधान आहे त्या प्रकरणामध्ये, तेवढंच प्रमाण देतो मी आपल्याला. मुक्ताबाईने नामदेवरायांच्या समोर ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार गेला नाही? कायम देवाच्या शेजारी राहणारे भक्त म्हणवता आणि कुणी नमस्कार केला तर प्रतिनमस्कार करण्याचं सौजन्य तुम्हाला दाखवता येत नाही, अहंकार गेला नाही. वैराग्यात अहंकार, भक्तीत अहंकार, ज्ञानात अहंकार, कर्मात अहंकार, संसारात तर अहंकारच अहंकार आणि परमार्थातही तेवढाच अहंकार. या एका अहंकारामुळे आमच्या परमार्थाचा प्रपंच होतोय. पटेल नाही तर न पटेल कुणाला, नाहीतर आमचा परमार्थ इतका चांगला आहे. अहो मी म्हणतो ना, हातात ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, दुसरा परमार्थ काढायची गरजच नाही हो माणसाला. ज्याच्या हातात ज्ञानेश्वरी आहे त्याला काय करायचा वेगळा परमार्थ?
ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, रामकृष्ण हरी आहे, त्याला काय करायचं आहे वेगळा परमार्थ? तीर्थयात्रा करा, इकडं जा तिकडं जा, काय करायचं? ज्ञानेश्वरी गाथा हातात आहे, बस जीवन धन्य आहे. एवढं सोपं असताना सुद्धा आम्ही आमच्या परमार्थाचा प्रपंच करून ठेवलाय. का करून ठेवलाय? ज्ञानेश्वरीची 108 पारायण मी संपलं ना, त्या सगळ्या परमार्थाचा क्षणार्धात प्रपंच होऊन बसला. तुम्ही कितीही वर्षाचा परमार्थ करा, त्याला क्षणार्धात प्रपंचात बदलून टाकण्याचं सामर्थ्य एका अहंकारामध्ये. आमच्या सगळ्या परमार्थापेक्षा त्याची ताकद मोठी आहे. केवढा अहंकार, कशाचा अहंकार, तो नसतो असं स्थान नाही. कर्मा कर्माची या मोहरा उठू नेदोने अहंकारा. संसाराचा दरारा, संसाराची भीती घालवायची असेल तर हा उपाय आहे. कर्मा कर्माची या मोहरा उठू नये दोन्ही अहंकारा. कर्म करावं अहंकार धारण करू नये, संसाराची भीतीच वाटत नाही. ज्ञानोबरायांचं विधान आहे. <laughs> म्हणलं तर सोपं आहे, म्हणलं तर सोपं आहे म्हणजे ऐकायला सोपं आहे, करणं वाटतं तेवढं सोपं नाही. अहंकार वाईट आहे. कर्मामध्ये निर्माण झालेला अहंकार घातक ठरतो. काय आहे अहंकाराचं स्वरूप सांगा, सांगता येत नाही. अहंकाराची घातकता अजून एका अंगानं आपल्याला स्पष्ट करता येण्यासारखी आहे. काय होतं, अहंकार आला, अहंता माणसाच्या ठिकाणी आली, ती एकटी येत नाही. नुसता मी म्हटलं ना, केवल अहंकार हे ब्रह्माचं स्वरूप आहे. तो देहाच्या संबंधानं देह धारण करणाऱ्याच्या ठिकाणी एकदा निर्माण झाला की मग तो सगळा प्रपंच उभा करतो. कसा करतो, काय करतो, का अहंकार घातक आहे? याचं कारण असं आहे, माणसाच्या ठिकाणी अहंता निर्माण झाली की त्या अहंतेला जोडून अनात्म पदार्थाविषयीची ममता येते. पदार्थाविषयीची ममता निर्माण झाली की त्या पदार्थाविषयीची वासना निर्माण होते. आणि वासना निर्माण झाली की ती वासना आम्हाला कर्माचं चक्र अथवा जन्म मरणाचं चक्र भेदू देत नाही. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, ती वासना आम्हाला जन्म घ्यायला भाग पाडतच असते. ऐका, अनेक विकारांना एकत्रित करण्याचं सामर्थ्य या अहंकाराच्या ठिकाणी आहे. सगळ्या विकारांना एकत्र केलं. बाकी किती विकार माणसाच्या जवळ असू देत, एक अहंकार नसला ना असलेले विकार काही त्रास देत नाहीत. आणि कुठलेच विकार नसू देत, एकटा अहंकार असू देत, त्या सगळ्या विकारांना बरोबर घेऊन येतो. अहंता आली की त्याच्या बरोबरीनं ममता येते. पुन्हा तोच विषय, हा कर्माचाच विषय. मी करणारा आहे असं एकदा माणसाला जाणवलं की मग मी केलं म्हणल्यावर मला मिळालंच पाहिजे, माझ्या हक्काचं आहे. फलाबद्दल ममता निर्माण झाली आणि ती ममता नंतर स्वतःला वासनेमध्ये परिवर्तित करते. ममता वेगळी असते आणि वासना वेगळी असते. कार्याध्यास म्हणजे अहंकार आहे आणि कारणाध्यास म्हणजे अहंकार आहे आणि कार्याध्यास म्हणजे ममत्व आहे. अहंता आणि ममता यांचा जर विचार करायचा झाला वेदांताच्या अनुषंगानं तर अहंकार हा कारणाध्यास आहे, ममता ही कार्याध्यास आहे. त्याचा विस्तार करत बसत नाही मी आता. कशाला कार्य अध्यास कशाला म्हणतात, कारणाध्यास कशाचा असतो, कार्याध्यास, ते सोडून द्या सगळं. अहंता आली की ममता येते. साधा विचार करा ना, मी घर बांधलं, माणूस काय म्हणतो, मी बांधलं, मी केलं, हे घर मी बांधलं, माझ्या कष्टाचा पैसा आहे, फार विचार केलाय मी या घरामध्ये, काही दोष ठेवला नाही. माणसं बोलतात, अभिमानानं सांगतात. एक गृहस्थ माझ्याकडे आले होते, त्यांच्या घरी जाण्याचा प्रसंग आला. मग त्यांनी सगळा इतिहास, महाराज आमच्याकडे काही नव्हतं, वडिलांनी काही ठेवलं नाही, हे सगळं मी केलंय. कारखान्यात गेलो, काही नव्हतं, वडिलांनी काही जागा ठेवली नव्हती, कारखाना मी उभा केलाय, गाडी मी घेतली, बंगला मी बांधला, हे मी केलं, ते मी केलं. वडिलांनी काही केलं नव्हतं आमच्याकरता, काही केलं नाही वडिलांनी. मी 4-5 वेळेला ऐकून घेतलं, ठीक आहे, असतं एखाद्याला सांगण्याचं कौतुक असतं, ठीक आहे, ऐकावं, काय बिघडलं काय, पण मला असंही व्हायला लागलं होते, वडिलांनी काही केलं नाही मीच केलं, वडिलांनी काही केलं नाही मीच केलं. मी त्याला शेवटी म्हणलं, बाबा काय तुझं म्हणणं काय? तो म्हणलं खरंच सांगतो मी, काही हे म्हणून सांगत नाही, आमच्या वडिलांनी काही केलं नाही, हे सगळं मी उभं केलंय. मी त्याला म्हटलं, वडिलांनी काहीच केलं नसतं तर हे सगळं करायला तू आला असतास का, ते तेवढं सांग. काहीच केलं नाही म्हणजे तुला जन्माला घातलं एवढं तरी त्यांचं कर्तृत्व मान्य करा की. माणसं हे बोलतात ना, हे घर मी बांधलं असं म्हटलं की मग त्या घराच्या संबंधानं ममत्व निर्माण होतं की नाही? माझं घर आहे, माझं घर आहे, मी आल्याशिवाय माझं येत नाही.
आणि माझं आल्याशिवाय मलाच हेही येत नाही. वासना कशात आहे? माझेपणात वासना आहे, मलाच याच्यात वासना आहे. इच्छेचं तीव्रतर स्वरूप म्हणजे वासना असते. मी आल्याशिवाय मला येत नाही, मी आल्याशिवाय माझं येत नाही. त्याचा विचार सोडून द्या, मला आत्ता तो सगळा विचार सांगायचा नाही. मला एवढंच सांगायचं आहे, मी म्हणजे अहंता, माझं म्हणलं की ममता आणि मलाच म्हणलं की वासना. हे एकाला लागून एक येतातच. आणि मग या तीन गोष्टी एकदा जीवाच्या जीवनामध्ये आल्या की जीव इतका हतबल होतो की काहीही नाही केलं तरी तो अधःपतनाला जातो.